भारत विरुद्ध पाकिस्तान, मैदान तोच, खेळ तोच, पण जेव्हा समोर पाकिस्तान असेल तेव्हा फक्त क्रिकेट नसतं, ती असते प्रतिष्ठेची लढाई. भारत आणि पाकिस्तान क्रिकेट म्हणजे अगदी युद्धाचं मैदान आणि या रविवारी पुन्हा एकदा मैदानात ठिणग्या उडणार. नमस्कार, मी शुभम दांडे आणि आपण पाहतात VishayKa मराठी. भारताच्या क्रिकेट इतिहासामध्ये चॅम्पियन ट्रॉफी म्हणजे मोठा अध्यायच आहे. दोन वेळा फायनल, एकदा विजेतेपद. 2002 मध्ये श्रीलंकेसोबत फायनल आणि पावसामुळे ट्रॉफी दोघांनाही मिळाले. 2013 मध्ये धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने यंग ब्रिगेडवर विश्वास टाकला आणि इंग्लंडच्या घरात इंग्लंडलाच हारून चॅम्पियन्स ऑफ चॅम्पियन होण्याचा मान भारतानं मिळवला. पण त्यानंतर आठवतंय ना 2017 चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना, फखर जमानचं शतक, बुमराचा नो बॉल, Viratkohli चा लवकर बाद होणं, हॅरिस रॉफ, मोहम्मद आमिर आणि हसन अलीचा कहर आणि सर्वात मोठी गोष्ट भारतानं गमावलेली ट्रॉफी. आणि आता पुन्हा 2025ची चॅम्पियन ट्रॉफी येते, पण आधी पाकिस्तानला हरवायचंय. यावेळी भारत सज्ज आहे. 2013च्या विजयी टीम मधले काही खेळाडू, सोबत मजबूत संघ आणि महत्वाचं म्हणजे विजयाची तीव्र इच्छा. पण असं असलं तरी समोर पाकिस्तानचा सर्वात मोठा अडथळा म्हणजेच बाबर आझम. जर त्याला लवकर बाद केलं ना तर पाकिस्तानची फळी कोसळीच समजा. शाहीन शाह आफ्रिदी जो पहिल्या षटकात भारताला हादरवतो, त्याला तोड देण्यासाठी गिल आणि रोहितची जोडीला मैदानात टिकावं लागेल. आणि राहता राहिला विषय फखर जमानचा, तर त्याला मैदानात मोकळं खेळूच द्यायचं नाही. पण या सामन्यात भारतासाठी खरा गेम चेंजर कोण ठरू शकतो तर तो म्हणजे शुभमन गिल. शाहीनच्या स्विंगला समोर जाण्याची ताकद, स्पिनला सहज खेळण्याची क्षमता आणि महत्वाचं म्हणजे मोठ्या मॅचमध्ये चमकण्याची वृत्ती. 2023च्या वर्ल्ड कपमध्ये सुद्धा पाकिस्तानना धूळ चारली होती ती शुभमन गिलमुळेच. आणि IPL मधला त्याचा बॅटिंगचा स्ट्राईक रेट म्हणजे 150+. तो पहिल्या 10 ओव्हरमध्ये टिकला तर पाकिस्तान समोर मोठं संकट उभं राहणार. आणि शिवाय Viratkohli आहेच, तो पाकिस्तानचा परफेक्ट नाईटमेअर आहे. भारताचा विजयासाठीचा प्लॅन स्पष्ट आहे. पहिल्या 10 ओव्हर्समध्ये शाहीनचा मारा झेलायचा, मिडल ऑर्डरमध्ये मजबूतीने स्कोर सेट करायचा, बाबरला लवकर बाद करून पाकिस्तानचा डाव गुंडाळायचा. यंदाची चॅम्पियन ट्रॉफी म्हणजे फक्त सामना नाही, ती 2017च्या पराभवाची परतफेड आहे. भारताला 2013 नंतर T20 world cup सोडला तर कुठलीच मोठी ICC trophy जिंकता आलेली नाही. पण यावेळी विजय हवा तो बदलासह. तर लोक हो, तुम्हाला काय वाटतं, भारत हा सामना जिंकणार का? शुभमन गिल खरोखर गेम चेंजर ठरणार का? कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.